रामकृष्ण हरी. श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची मूर्ती ही पूर्णतः सुरक्षित आहे. माहे 2025 फेब्रुवारी महिन्यात भारतीय पुरातत्व विभागाचे अधिकारी श्री क्षेत्र पंढरपूरला येऊन दोन्ही मूर्तीची त्यांनी पाहणी केली. त्याचा अहवाल त्यांनी मंदिरे समितीला सादर केला आणि मंदिरे समितीने महाराष्ट्र शासनाकडे मंजुरीसाठी तो अहवाल पाठवून दिलेला आहे. निश्चितच तो अहवाल लवकरातल्या लवकर येईल आणि तो अहवाल आल्यानंतर मूर्ती संवर्धन व सुरक्षित दीर्घकाळ कशी राहील यासाठी त्यानुसार त्याचे उपाययोजना केले जातील. यापूर्वी 2020 साली आपण देवाला उपाययोजना केले होते व हे करत असताना सर्वांना विश्वासात घेऊनच आपण निश्चितपणे करूयात. आणि मंदिर समितीचं सर्वात पहिलं प्राधान्य या मूर्ती संवर्धन व सुरक्षिततेचं आहे, याची आपण कसल्याच प्रकारे काळजी करू नये. रामकृष्ण हरी.